कोरेगाव नगरपंचायतीचा खेळखंडोबा, चिंतामणी नगरमधील नागरिक विविध समस्यांनी हैराण, पदाधिकाऱ्यांसह मुख्याधिकाऱ्यांचे अक्षम्य दुर्लक्ष. कोरेगाव शहरातील प्रभाग क्रमांक 12मध्ये असलेल्या चिंतामणी नगरामध्ये नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. नगरपंचायतीने या विभागातील नागरिक शहरवासीय आहेत या भूमिकेतून नागरी सुविधा दिल्या आहेत, मात्र त्या सुविधा वापरता देखील येत नाहीत. सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस यांनी मंगळवारी सायंकाळी नगरपंचायतीच्या कारभाराचा पर्दाफाश करत मुख्याधिकाऱ्यांना घरचा आहेर दिला आहे. कोरेगाव सातारा रोड वाठार स्टेशन रस्त्यावर चिंतामणी नगर हे उपनगर आहे. या उपनगराकडे स्थानिक पदाधिकारी आणि नगरपंचायतीचे मुख्याधिकारी कधीही लक्ष देत नाहीत. पथदिवे लागत नाहीत. पथदिव्यांसाठी स्वतंत्र वीज वाहिनी नाही. एका खांबाला फ्यूज बॉक्स बसवला आहे. दररोज संध्याकाळी फ्यूज बसवायचा अशी नागरिकांना कसरत करावी लागत आहे. पावसाळ्यात या फ्यूज बॉक्सला करंट बसतो, त्यामुळे दोन दोन दिवस पथदिवे बंद असतात, असा आरोप नागरिकांनी केला आहे. चिंतामणी नगरला जाण्यासाठी मुख्य रस्त्यापासून नवीन पूल बांधण्यात आला आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले असून या पुलाची रचना व्यवस्थित नाही, त्यामुळे नागरिकांना शेजारी असलेले सार्वजनिक शौचालय वापरता येत नाही. या शौचालयाची अवस्था बिकट असून केवळ नावाला डागडुजी केली जात आहे. नागरिकांना बसण्यासाठी आता नगरपंचायतीने जावई शोध लावला असून एका ठिकाणी वेस्टर्न कमोड बसवले आहे, ज्या कमोडला फ्लश बॉक्स देखील बसवण्यात आला नाही. केवळ नावाला बसवायचे म्हणून ते बसवले असून त्याचे दार देखील व्यवस्थित लागत नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीने सिव्हिल इंजिनियर यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम कॉन्ट्रॅक्टरने केले असून नागरिकांनी आता उघड्यावर प्रातविधी करायचा काय, असा सवाल दिनेश सनस यांनी केला आहे. मुख्याधिकारी हे चिंतामणी नगरमध्ये आज अखेर कधीही आलेले नाहीत. केवळ स्वच्छता अभियानाची टीम आल्यानंतर त्यांना शहर दाखवण्यासाठी ते आले असतील तर देवालाच माहीत. आम्हाला आता कोणीच वाली राहिलेले नाही, अशी टीका नागरिकांनी केली. रस्ते, पाणी आणि गटर या मूलभूत सुविधा तर आम्हाला व्यवस्थित मिळत नाहीत. आम्ही नगरपंचायतीचा कर भरतो, आम्ही शहरवासीय म्हणून जीवन जगतो, पण नगरपंचायत आमच्याकडे लक्ष देत नाही, हे फार मोठे दुर्दैव आहे, असा आरोप या नागरिकांनी केला. सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस यांनी मंगळवारी सायंकाळी प्रभाग क्रमांक 12मधील सर्व गैरप्रकार बाहेर काढले आहेत.
चिंतामणीमधले रहिवासी आहोत. आमची इथं रस्त्याची गैरसोय आहे, नाल्याची गैरसोय आहे. मच्छर भरपूर येतात, बारकी पोरं असतात, त्यांना मच्छर चावून आजारी पडले काय काय पोरं, तरी इथं रस्ता होत नाही.
रोगराई पसरली, सगळी घाणीचं साम्राज्य झाल्यामुळं.
8 ते 10 महिने झाले रस्ता खुंदून.
10 महिने होऊन गेलं रस्ता खोदलेला, अजून ते बनवतात म्हणतात आणि वयस्कर माणसं इथं ये जा करतात सायकलवरनं वगैरे, पडाय झाडायची भीती असते, पडलेत खूपदा.
ते रस्त्याचं काय कोण काय ह्याच्यावर
मग कधी जाग होणार आहे नगरपंचायत? सगळे गावातले रस्ते वगैरे सगळे टकाटक झालेत.
गावात रस्ते एक नंबर होतात, इथंच काय?
आमच्याकडे का दुर्लक्ष केलंय बरं? आणि पाणी आलेलं नाही.
गावातनी पाणी भरपूर सोडतात, इथं पाणी नाही.
महिना झाला पाणी नाहीये नळाला.
पायपा जोडून पायपा जोडलेल्या नाहीत.
किती माणसांनी सहन करायचं? निवेदन देऊन सुद्धा आमची दखल घेतली गेलेली नाही आजपर्यंत. आम्ही आता उद्याच्याला हे निवेदन घेऊन जाणार आहे. मग आमची जर दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा आमच्या मनात आहे, सगळ्या आमच्या चिंतामणी नगर वाल्यांचं. नाही तर आम्हाला स्वतंत्र ग्रामपंचायत करायचा मग आम्ही निर्धार करणार आहे. रस्त्याची मेन गैरसोय झालेली, सगळं घाणीचं साम्राज्य झालंय. कुणी पण कचऱ्याची गाडी येत नाही वेळेवर, कुणी पण कचरा कुठं नाले काढायला नाही येत, झाडायला कोण येत नाही इकडं. घरटी माणूस आजारी आहे, ताप थंडी सगळं सारखं चालूच आहे.
तर आम्ही आंदोलनच करणार आहे डायरेक्ट.
सगळी देतात पण काम कोणीही करत नाही. आश्वासन सगळी देतात.
आश्वासनं देतात नुसतं, कामाच्या नावाने बोंबाबोंब चाललेली.
15 तारखेला आंदोलन.